सर्वांना नमस्कार यूटीआई म्युच्युअल फंडच्या फंड इनसाइट सीरीज मध्ये आपले स्वागत आपल्या सोबत फंड मॅनेजर श्री वत्सजी आहे इक्विटी रिसर्च आणि फंड मॅनेजमेंट यामध्ये त्यांना दोन दशकांचा अनुभव आहे श्री वत्सजी तुम्ही आम्हाला यूटीआई लार्ज ॲडमिड कॅप फंड साठी संशोधन आणि स्टॉक निवड प्रक्रिया याविषयी माहिती द्याल का आणि पोर्टफोलिओ निर्मितीत कोणते घटक को महत्त्वाचे ठरतात फंडचे व्यवस्थान रिलेटिव्हो व्ह्यूच्या आधारावर केले जाते आणि यामध्ये निर्णय प्रक्रियेला मध्यवर्ती स्थान असते आपण रिलेटिव्ह व्हॅल्युएशनचा चार पैलूंमधून विचार करू पहिला म्हणजे स्थिर कामगिरीच्या लार्ज कॅप कंपन्या ज्या त्यांच्या ऐतिहासिक किंवा व्यापक बाजाराच्या तुलनेत लांग टर्म सरासरी व्हॅल्युएशनपेक्षा कमी स्तरावर ट्रेंडिंग करत आहेत विविध कारणांमुळे दिरेट झालेल्या लार्ज कॅप कंपन्यांची ओळख निश्चित करणे ही यामागील महत्त्वाची स्ट्रॅटेजी आहे आपण अशा कंपन्यांची निवड करतो ज्यांनी दीर्घकालीन कामगिरी आणि सातत्याचा रेकॉर्ड राहिला आहे आणि आमचा विश्वास आहे की त्यांचे दि रेटिंग तात्पुरते आहे दुसरे चुकीच्या व्हॅल्युएशनच्या कंपन्या या विविध श्रेणीतील कंपन्या आहेत ज्यांचे आर्थिक सूचकांक चांगले आहेत त्यांचे प्रशासन व्यवस्थापन उत्तम आहे आणि कामगिरी चांगली राहिली आहे मात्र विविध कारणांमुळे बाजारात त्यांचे व्हॅल्युएशन चुकीचे झाले आहे या कंपन्यांबद्दल निर्णय घेण्यापूर्वी आम्ही त्यांच्या व्यवसाय आणि व्यवस्थापन क्षमतेचा सखोल अभ्यास करतो तिसरे म्हणजे सायक्लिकल शेअर्सचे सर्वसाधारण मूल्यांकन कमी असते जेव्हा त्या सायकलाचा अनुकूल कालावधी नसतो सायकल अनुकूल नसताना आम्ही या प्रकारच्या संधीतून पैसे कमविण्याचा प्रयत्न करतो आणि चौथी बाब म्हणजे स्मॉल कॅप कंपन्या वाजवी व्हॅल्युएशन वर व्यवहार करणाऱ्या प्रगतीच्या संधी असलेल्या स्मॉल कॅप कंपन्या ओळखण्याचे उद्दिष्ट असते फंड सातत्याने आपल्या फील्डमध्ये सर्वोत्तम कामगिरी करीत आहे या यशामागे नेमके कोणते कारण असावे असे तुम्हाला वाटते होय अस्थिरतेची परवान करता तुलनेने कमी व्हॅल्युएशन असलेल्या कंपन्यांची निश्चिती करून आणि त्यामध्ये गुंतवणुकीत सातत्य ठेवण्याच्या आमची स्थिर भूमिकेमुळे आणि शिस्तीमुळे गेल्या पाच वर्षांत आम्हाला उत्तम कामगिरी करता आली आहे याशिवाय वाढीवर लक्ष केंद्रित करणाऱ्या मिड आणि स्मॉल कॅप कंपन्या तसेच चुकीचे व्हॅल्युएशन असलेल्या कंपन्यांवर लक्ष केंद्रित ठेवण्यामुळे आम्हाला मदत झाली आहे आम्ही व्हॅल्युएशन बाबत काटेकोर शिस्त बाळगतो आणि ज्यावेळी आम्हाला व्हॅल्युएशनचा कमाल परिणाम झाला आहे अशी खात्री पटते तेव्हा आम्ही गुंतवणुकीमधून बाहेर पडतो एकूण असेट अलोकेशन करताना गुंतवणूकदारांनी यूटीआय लार्ज अडमिड कॅप फंड कसे होय गुंतवणूकदारांनी लार्ज कॅप फंडकडे त्यांच्या गुंतवणूक अलोकेशनचा एक भाग म्हणून पाहावे लार्ज कॅप मधील गुंतवणूक स्थिरता आणि स्वयंपूर्णता देते तर मिड कॅप मधील किंवा त्याहून जास्त गुंतवणूक कालावधी असलेल्या गुंतवणूकदारांसाठी हा फंड पोर्टफोलिओमधील एक मजबूत आधार घटक ठरतो कारण तो एकाच फंडमध्ये स्थैर्य आणि वाढ दोन्ही प्रदान करतो धन्यवाद श्री वत्साजी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद म्युच्युअल फंडातील गुंतवणुकी बाजारातील जोखमींच्या अधीन असतात योजनेशी संबंधित सर्व दस्तऐवज काळजीपूर्वक वाचा